जगातील सर्वात मोठा प्राणी कोणता आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी निळा देवमासा हा जगातील सर्वात मोठा प्राणी आहे. मानवी शरीरात सर्वात कठीण भाग कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दातांचा एनॅमल हा मानवी शरीरातील सर्वात कठीण भाग आहे. आपल्या पृथ्वीवरील सर्वात वेगवान प्राणी कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चीता हा सर्वात वेगवान प्राणी आहे. चंद्रावर पहिले पाऊल टाकणारा मानव कोण आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी. जगातील सर्वात थंड ठिकाण कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अटलांटिका. अटलांटिका हे जगातील सर्वात थंड ठिकाण आहे. सर्वात जास्त बोलणारी भाषा कोणती आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चीनी ही सर्वात जास्त बोलणारी भाषा आहे. सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बुध हा सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह आहे. चहा सर्वात आधी कोणत्या देशामध्ये पिला गेला? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चीन. चीन या देशामध्ये चहा सर्वात आधी पिला गेला. भारतामध्ये सर्वात जास्त दूध देणारा प्राणी कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए म्हैस. म्हैस ही सर्वात जास्त दूध देते. जगातील सर्वात उंच पर्वत कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एव्हरेस्ट हा जगातील सर्वात उंच पर्वत आहे.